ही येडी बघा दोघं जण सकाळ सकाळ काय करतात. तर आता आम्ही पन्हाळा किल्ल्यावर चाललोय. आजचा आमचा दुसरा दिवस आहे कोल्हापूरमध्ये.
हाय गाईस.
हा काय हाय गाईज, बोल पुढं.
क्या हो गया तुम्हें? क्यों नहीं बोल रहे हो? कुछ तो बोलो.
बाबा लयच लाजतंय. तर तुम्हाला तिकडे आता गेल्यावर दाखवते किल्ल्यावर.
हे बघ इथं राघव.
हे टोल नाका आहेतच सगळे ग.
हा जो पुतळा आहे बाजीप्रभू देशपांडे ज्यांनी घोडखिंड आपल्या रक्ताने पावन केली म्हणून त्या खिंडीला पावनखिंड असं नाव देण्यात आलेलं होतं. कोल्हापूरचे रवींद्र मिस्त्री यांनी हा पुतळा बनवलेला आहे. बावीस मे एकोणीसशे सत्याहत्तर साली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील होते, यांच्या हस्ते या पुतळ्याची स्थापना झालेली आहे. समोर पुढे इकडे गाडी थांबवत
ही गाडी थांबली, थांबली.
हम्म, ही गाडी थांबवली.
आम्ही आता पहिल्या पॉइंट वरती आलोय. तर तुम्हाला आता दाखवते थोड्या वेळात की पॉइंटवर गेल्यावरती काय काय आहे तिथे बघण्यासारखं असं. चला पटापट, चला लवकर लवकर लवकर. एवढा पण पटापट नको, एकटाच जा. तर हा आहे किल्ल्याचा एक भाग. आता इथे काय झालंय काय नाही ते आपल्याला ते गाईड सांगतील, त्यांनाच आपण विचारू. येऊ दे त्यांना मागून.
हम्म, माहिती आहे.
तर इकडे बघा, हा इथे एक दरवाजा बनवलाय जिथून धान्याची पोती आतमध्ये घेऊन जाणार आणि तिथे आतमध्ये गेल्यानंतर ठेवणार, अशी त्यांची पद्धत होती शिवाजी महाराजांच्या काळातली.
कोठारांची भिंत बघा,
तर अजून आपण पुढे गेल्यानंतर बघूया.
ही कोठारांची भिंत बघा, दहा ते बारा फुटाची भिंत आहे.
काय बोलतात त्याला? बालेकिल्ला.
बालेकिल्ला.
हा, याला बालेकिल्ला बोलतात, ज्याच्यामध्ये धान्याचा साठा केला जात जायचा.
तर याच्यात बघा आतमध्ये आता हे थोडं काम चालू आहे. शेवटच्या कोठारात आपण आतमध्ये जाणार आहे.
तर इकडे बघ,
त्याच्यामध्ये धान्य कसं ठेवलं जायचं, काढलं जायचं, हे आतमध्ये जाऊन आपण बघणार आहे. या कोठारांना बघा,
आतमध्ये बघा किती भरपूर अशी जागा आहे जिथे भरपूर असं धान्याचा साठा केला जायचा.
याला दरवाजे होते, लाकडी मोठमोठे दरवाजे होते. दिसत आहेत जी किरण तुम्हाला दिसत आहेत, याच्यामधून धान्य खाली ओतलं जायचं, म्हणजे आतमध्ये पोती ठेवली जायची नाही, तर पूर्ण सुट्टं धान्य, लूज धान्य आतमध्ये कोठार पूर्ण भरलेलं असायचं. या एका कोठारामध्ये एकाच प्रकारचं धान्य, अशी पलीकडे आणखीन दोन कोठार आहेत, तीन कोठारात वेगवेगळ्या तीन प्रकारची धान्य ठेवली जायची.
म्हणजे या होलातून धान्य.
वरून धान्य खाली ओतलं जायचं आतमध्ये, जशी कणगी असते पूर्वीच्या
अच्छा.
हा तसा यो
घरांमध्ये तसं वरून धान्य ओतायचं आणि पुढच्या साईडचा जो दरवाजा आहे त्या दरवाजाच्या खालून एक छोटंसं होल बनवलेलं आहे जिकडून धान्य बाहेर काढलं जायचं.
यो भराय. हम्म.
पलीकडचं कोठार
गाईज, फोटोशूट साठी घाई चालले.
घाई बघा घाई. हा दुसरा गोडाऊन आहे. आपण आता गोडाऊनच बोलू शकतो. पहिला त्याला बालेकिल्ला म्हणून बोलायचे. तर ह्याच्यामध्ये बघा अशी धान्याची पोती, असं भरपूर असा स्पेस आहे ज्याच्यामध्ये धान्य साठा केला जायचा पहिला.
हे आता काम चालू आहे त्याच्यासाठी
असे अजून दोन आहेत.
जास्त आतमध्ये नका जाऊ, वटवाघळ आहे तिकडे.
ए तिकडे नका क्रिशा.
हे तीन कोठार, मोठं कोठार तिकडचं, मधलं कोठार, हे कोठार.
हम्म हम्म.
पहिल्या कोठारामध्ये भात, दुसऱ्या कोठारामध्ये वरी आणि या कोठारामध्ये नाचणी, अशी तीन वेगवेगळ्या प्रकारची धान्य याच्यामध्ये स्टोअर केले जायचे.
हे बघा, हे असे वरती जे होल दिसत आहेत त्या होलामधून पूर्ण धान्य असं खाली सोडलं जायचं. पोती नव्हते ठेवत, खुल्ला धान्य ठेवायचे. तर आता तो काढायचा कसा ते आपल्याला ते दाखवत आहेत तिकडे.
अशी वर जाण्यासाठीचे मार्ग होते, तिकडून धान्य पोती वरती नेली जायची. तीन वेगवेगळी कोठारं तेच ते बघा, राजे लोकांना बसण्यासाठी तसा बाहेरून याचा आकार आहे अंबारीसारखा, म्हणून याला अंबरखाना म्हणतात. तर आतमध्ये बघा, इथे तुम्ही गेलात की तुम्हाला वरती धान्य टाकण्याची जागा दिसते आणि समोर पायामध्ये बघा धान्य इकडून बाहेर काढलं जायचं, जशी कणगीच्या कणगी असायची पूर्वीच्या काळी तशा पद्धतीने सुट्ट धान्य, लूज धान्य, वर्षभराचं धान्य आतमध्ये साठवलेलं असायचं.
हा इथून या खालून.
तर हे बघा, इकडनं असं एक होल बनवलेलं आहे जिथून धान्य काढायची पहिला.
तर आत आत आतमध्ये बघा आहेत दोन अडीच हजार रुपये पासून बारा हजार टेरिफ असणारे रूम्स किल्ल्यावरती आपल्याला भेटतात.
हे सगळं आता झालं ना डेव्हलपमेंट.
हो, आता झालेलं आहे. शाहू महाराजांच्या काळापासून वस्ती झाली इकडे. आता किल्ल्यावरती नगर परिषद आहे. नगर परिषदने लेफ्ट साईडला गार्डन बनवलेलं आहे आणि राईट साईडला बघा दगडी कंपाऊंड हॉल आहे, आतमध्ये हॉल बनवलेला आहे, इंटरप्रिटेशन हॉल.
हम्म, मस्त आहे.
किल्ल्यावरची आता पर्यटकांसाठी तिकडे एक प्रोजेक्ट ओपन करणार आहे, लाईट अँड साऊंड थिएटर त्या ठिकाणी होत आहे, थर्टीन डी.
काय या साईडला.
बापरे, थर्टीन डी
त्याच्यामध्ये थर्टीन डी तर त्याच्यामध्ये मॅडम कसं आहे, शॉर्ट फिल्म आहे, शिवाजी महाराज त्याच्यामध्ये दाखवणार आहे. लेफ्ट इकडे थांबवते गाडी नाही.
ते झालंय का चालू?
बराबर.
असा पाऊस वगैरे आपल्या अंगावर पडतो डायरेक्ट त्याच्यामध्ये, थिएटरमध्ये सगळं रिअल वाटणार तुम्हाला ते.
भारी ना. फाय डी एट डीच बघितल्यावर कसला भारी वाटतं आपल्याला.
आता एक आठ दहा दिवसात चालू होईल ओपनिंग, आठ दहा दिवसात ओपनिंग.
तो आता थर्टीन डी बोलला तर. हम्म. मग काय एकदा यायला लागेल.
येऊ पावसाळ्यात.
बाप.
नीट आहे का?
गाडी आलेच तिथे.
कुठं आहे?
फिटिंग झालेलं आहे. धनाजीराव मुर्दाबाद गाणे या ठिकाणी झालेलं आहे. एक मिनिट,
हा,
ही हो तोच आहे.
ते गेट बघा. हा, मर्सिडीज वगैरे जे बाहेर येत होती त्या त्या गेटमधूनच उगार शुगर.
तोच आहे ह्यो. हम्म.
असाच पुढे एक आपला चौथा पॉईंट आहे दुतोंडीचा बुरुज, जिकडे आपण उतरणार आहे. हे उजव्या साईडला गडावरचे सगळे प्रायव्हेट प्रॉपर्टीज बघा.
अच्छा.
कंपाऊंड वॉलवरती वॉच टॉवर असायचे, टेहळणीचे point, watch point, watch tower, watch. तर आता इथून वरती तुम्ही गेला तर राजदिंडी मार्गात आपण गेलो, झाडीमुळे खालचा जास्त एरिया आपल्याला दिसला नाही. वर गेल्यानंतर या साईडला डोंगराचा एक प्लेन भाग दिसतो ज्याला पठार म्हणतात, टेबल लँड आहे, मसाईचं पठार. राजे त्या पठारावरून पुढे विशाळगडला निघून गेले.
पेटले.
हेच ते पठार, मसाईचं पठार.
आई ये खाली पडशील.
पब्लिक पण घे मुन्ना वरती जाऊन.
हा.
बाबा, बाबा,
हम्म, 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 हम्म.
सुंदर बघ किती आहे.
बाबा पाय भरलं. कसला दिसतो बघ ना भारी.
तो पठार बघ.
हम्म, तो बघ तो पठार तिकडं.
ही क्रिशा.
आमचा नवीन जोडपा फोटोशूट चालू आहे नवरा नवरीचा. त्यांना असं वाटतं आम्ही टायटॅनिक मध्ये उभी आहेत.
गजब बेइज्जती है।
कोठी.
त्या डाव्या साईडला
तो दिसला तो नाव जे.
गॅलरी आणि कोठी म्हणजे इमारत. तर बघा, सर्वात उंच ठिकाण आहे. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मेला ठिकाणी झेंडावंदन होतं. महाराष्ट्रातल्या तीन इमारती, तीन ऐतिहासिक स्थळांवर ध्वजारोहण होतं, त्याच्यामधलीच ही एक इमारत आहे. नऊवारी साडी एवढ्या लांबीचा ध्वज आहे.
ज्योतिबाचा डोंगर कुठं आहे? तो
कुठला?
ज्योतिबाला चढावं लागल.
चढायचं असेल तर आम्ही येत नाही, खालतीच राहता.
मी पण नाही. कशाला क्रिशा? हे बघा, इकडं अशी एक खिडकी आहे, ज्या खिडकीतून सैनिक लोक इकडे तिकडे बसून म्हणजे पेहरा द्यायची शत्रूवर.
ते कोण? हॅलो मोबाईल येतात.
इकडे बघा, असं पूर्ण किल्ल्यावर आता गाव झालंय.
लेफ्ट साईडला इथे एक मिनिट थांबून घ्या. नाही, इथेच पुढे राईट साईडला दिसतंय पन्हाळगडावरचं महाराजांचं मंदिर आहे. बघा, सकाळी पूजा वगैरे करून मंदिर बंद केलं जातं. कोल्हापूर संस्थान आहे, संस्थानाच्या अंडरमध्ये प्रायव्हेटमध्ये असणारं मंदिर आहे बघा हे.
डाव्या साईडला जी मोठी इमारत दिसते ना, हा तारा राणींचा राजवाडा कोल्हापूर ज्यावेळी स्थापन झालं त्यावेळी अशा दोन इमारती भरतायत बघा.
तरी वाटत ना.
अशा गव्हर्नमेंटनं जुन्या इमारती आपल्या ताब्यात घेऊन ज्या ठिकाणी आपले ऑफिस बनवलेले आहेत, हे आता आपण गाडीमधून बघत बघत पुढे जातोय. इकडून खाली घेऊ.
म्हणजे पूर्ण सगळं आता इथे गडावरच बनवलंय.
गडावरती सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मेन मेन पॉईंट आपले दाखवायचे होते, मेन मेन पॉईंट कंप्लीट झालेले आहेत. हे एक्स्ट्राचे पॉईंट गावामधले तुम्हाला दाखवत पुढे खाली नेतो.
घेऊ ना.
आमचा आता किल्ला बघून झाला आहे. तर तुम्हाला किल्ला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर आम्ही आता चाललो दुसऱ्या ठिकाणी. बाय.